नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. हयातीचा दाखला, अंतिम मुदत हे कागदपत्र नसतील तर पेन्शन थांबू शकते. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. Life Certificate आणि इतर कागदपत्र वेळेत सादर न केल्यास पेन्शन थांबू शकते. कोणती कागदपत्रे आवश्यक असणार आहेत, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. निवृत्तीनंतर प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठी चिंता म्हणजे पेन्शन. पण माहिती अभावी ही पेन्शन थांबत असते. यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे का आवश्यक कागदपत्रे वेळेत सादर न करणे. कागदपत्रामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे Life Certificate आणि हे वेळेत सादर न केल्यास आता पेन्शन थांबू शकते. लाईफ सर्टिफिकेटमुळे पेन्शन घेणारी व्यक्ती जिवंत असल्याचा पुरावा म्हणून सरकारकडे सादर करावा लागतो. प्रत्येक वर्षी नोव्हेंबर एक ते नोव्हेंबर तीस या कालावधीत पेन्शनधारकांनी आपलं Life Certificate सादर करणे आवश्यक आहे आणि जर हे वेळेत सादर केले नाही तर आता कर्मचाऱ्यांची पेन्शन थांबू शकते. आधार बायोमेट्रिकच्या मदतीने मोबाईल किंवा लॅपटॉपवरूनही हे काम करता येते. याशिवाय पोस्ट ऑफिस एजंटला घरी बोलावूनही ही सुविधा आता घेता येते. Life Certificate सादर करताना किंवा पेन्शन घेताना काही इतर महत्त्वाची कागदपत्रेही आवश्यक असतात. ही कागदपत्रे नसतील तर पेन्शन थांबणार आहे. यामध्ये ओळख आणि पत्त्याचा पुरावा, बँक खात्याची माहिती, उत्पन्न आणि पेन्शन I D या सर्वांची माहिती देणे आता आवश्यक आहे. पेन्शनधारकांनी दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात Life Certificate सादर करणे आवश्यक आहे. तसेच सर्व कागदपत्रे वेळोवेळी तपासून अपडेट ठेवणेही आवश्यक आहे. यामुळे पेन्शन थांबण्याचा धोका टाळता येईल आणि आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागणार नाही, असे सरकारतर्फे सांगण्यात आलेले आहे.